धनंजय मुंडे माझ्यासाठी केवळ मंत्री नाहीत, त्यांना मी एकोणीसशे शहाण्णव पासून ओळखते. तेव्हा ते माझ्या बहिणीसोबत प्रेमसंबंधात होते. ते कुणीच नव्हते तेव्हापासून मी त्यांना ओळखते. ते मंत्री आत्ता आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांनी माझ्या बहिणीशी लग्न केलं होतं. मी तेव्हा या दोघांसोबत मुंबईत राहायचे. घरात कुणी नसताना त्यांनी माझ्यावर जबरदस्ती केली होती. दोन हजार एकवीस मध्ये धनंजय मुंडेंवर हे आरोप केले होते रेणू शर्मा यांनी. त्यावेळी धनंजय मुंडेंवर झालेल्या या आरोपांमुळे विरोधकांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तर या महिलेच्या आरोपांनंतर धनंजय मुंडेंनी त्यांच्याबद्दल लोकांना माहिती नसणाऱ्या एका खाजगी घटनेचा सार्वजनिकपणे उलगडा केला. बारा जानेवारी दोन हजार एकवीस ला धनंजय मुंडेंच्याच फेसबुक पोस्टमधील स्पष्टीकरणातून karuna Sharma हे नाव सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं. या karuna Sharma कोण? तर धनंजय मुंडेंवर अत्याचार केल्याचा आरोप करणाऱ्या रेणू शर्मांच्या भगिनी आणि स्वतः karuna Sharma यांच्या दाव्यानुसार धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी. या आरोपांनंतर धनंजय मुंडेंनी त्यांच्यावरील अत्याचाराचे आरोप फेटाळताना फेसबुक पोस्टमधून सांगितलं होतं, karuna Sharma यांच्याशी माझे दोन हजार तीन पासूनच परस्पर सहमतीने संबंध आहेत आणि करुणा यांच्यापासून मला दोन मुले आहेत. या दोन्ही मुलांचा मी सांभाळ करतो. पण धनंजय मुंडेंच्या याच स्पष्टीकरणानंतर करुणा शर्मांनी पुढे कधी फेसबुक पोस्टमधून तर कधी फेसबुक लाईव्हमधून धनंजय मुंडेंवर अनेकदा आरोप केले. त्यानंतर आता सहा फेब्रुवारीला धनंजय मुंडेंना घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये करुणा शर्मांना पोटगी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत. पण ज्या करुणा शर्मांमुळे धनंजय मुंडे सतत अडचणीत येत असतात त्या karuna Sharma नक्की आहेत कोण? करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंवर आतापर्यंत कोणकोणते आरोप केलेत? धनंजय मुंडे आणि karuna Sharma यांच्यातल्या वादाचं प्रकरण नेमकं काय आहे, पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bol bhidu. सर्वात आधी karuna Sharma कोण आहेत, त्या मूळच्या कुठल्या आहेत आणि त्या धनंजय मुंडेंच्या आयुष्यात नक्की कधी आल्या ते पाहूयात. karuna Sharma या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदोरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षांपासून कामाच्या निमित्तानं त्या आणि त्यांची मुलं मुंबईमध्ये राहतात. मुंबईतील जीवनज्योत या सामाजिक सेवा संस्थेशी त्यांचा संबंध आहे असं त्यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर लिहिलंय. तर सामाजिक काम करतानाचे त्यांचे काही फोटो सुद्धा त्यांनी पोस्ट केलेत. सर्वात महत्त्वाचं, karuna Sharma यांच्या फेसबुक अकाउंटवर त्यांनी आपलं नाव करुणा धनंजय मुंडे असं लिहिलंय. सहा फेब्रुवारीला वांद्रे कौटुंबिक न्यायालयात करुणा शर्मांना पोटगी देण्याचा आदेश धनंजय मुंडेंना देण्यात आला. त्यानंतरही पत्रकारांशी बोलताना त्यांनी मला karuna Sharma असं म्हणू नका, माझं नाव करुणा धनंजय मुंडे आहे, हेच नाव घेऊन माझ्याशी बोला असं म्हणत पुन्हा एकदा आपण धनंजय मुंडेंची पहिली पत्नी असल्याचा दावा त्यांनी केला.
आता धनंजय मुंडेंच्या फेसबुक पोस्टनुसार karuna Sharma या मुंडेंच्या आयुष्यात दोन हजार तीन साली आल्या होत्या, पण रेणू शर्मांनी एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव पासूनच करुणा या धनंजय मुंडेंच्या संपर्कात आहेत असे आरोप केले होते. तर स्वतः करुणा शर्मांनी त्यांचं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये धनंजय मुंडेंसोबत लग्न झालं होतं असा दावा केलाय. karuna Sharma सर्वात आधी चर्चेत आल्या जानेवारी दोन हजार एकवीसला त्यांची बहीण रेणू शर्माने धनंजय मुंडेंवर केलेल्या आरोपांमुळे. रेणू शर्मानं धनंजय मुंडेंवर अत्याचाराचे आरोप केले होते, पण दोन हजार बावीस मध्ये रेणू शर्मानं मुंडेंच्या विरोधातील तक्रार मागे घेतली आणि धनंजय मुंडेंनी रेणू शर्मा ब्लॅकमेल करत असल्याचे पुरावे दिल्यानंतर रेणू शर्माला अटकही झाली. हे सांगण्यामागचं कारण म्हणजे रेणू शर्माने जेव्हा मुंडेंविरोधातील तक्रार मागे घेतली तेव्हापासूनच करुणा शर्माने धनंजय मुंडेंवर कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप करायला सुरुवात केली. करुणा या धनंजय मुंडेंवर हिंसाचाराचे आरोप करताना म्हणाल्या होत्या की माझ्या दोन्ही मुलांना धनंजय मुंडे यांनी त्यांच्या चित्रकूट बंगल्याच्या मागच्या खोलीत तीन महिने कोंडून ठेवलं, ते मला माझ्या मुलांना भेटूही देत नाहीत असे आरोप करून करुणा शर्मांनी दोन हजार बावीसला धनंजय मुंडेंवर कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यानंतर करुणा शर्मांनी दाखल केलेल्या कौटुंबिक हिंसाचाराच्या याचिकेनुसार सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मुंबई उच्च न्यायालयाने धनंजय मुंडेंना karuna Sharma यांना दर महिन्याला एक लाख पंचवीस हजार रुपयांची पोटगी आणि मुलगी शिवानीला पंचाहत्तर हजार रुपये देण्याचे आदेश दिलेत. कोर्टाच्या आदेशानंतर धनंजय मुंडेंना कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आल्याच्या बातम्या माध्यमांनी दिल्या, पण त्यानंतर धनंजय मुंडेंना न्यायालयानं फक्त पोटगी देण्याचे आदेश दिले आहेत, कोणताही अंतिम निर्णय न्यायालयानं दिला नाही असं मुंडेंच्या वकिलांनी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं. तर दुसरीकडे न्यायालयाचा पोटगीचा आदेश आपल्याला मान्य नाही, दर महिन्याला पंधरा लाखांची पोटगी देण्यात यावी अशी मागणी सर्वोच्च न्यायालयात करणार असल्याचं करुणा यांनी सांगितलंय. पण या सगळ्यात एक सोशल मीडिया पोस्ट व्हायरल होतीये, जी धनंजय मुंडे आणि karuna Sharma यांचा मुलगा शिशिवने केल्याचं सांगण्यात येत आहे. या पोस्टमध्ये लिहिलंय, माझी आई म्हणजे karuna Sharma हीच आम्हाला वेदना देऊन सगळा वचपा काढायची, घरगुती हिंसाचार करायची, मात्र वडील धनंजय मुंडे आमच्यासाठी कधीच हानिकारक नव्हते. माझ्या आईला कोणत्याही आर्थिक अडचणी नाहीयेत, माझ्या वडिलांशी भांडण करण्यासाठी ती अशा कहाण्या बनवते, पण karuna Sharma यांनी माझ्या मुलानं दबावातून पोस्ट केली आहे असं म्हणत आपल्याला मारहाण झाल्याचे फोटो माध्यमांना दाखवले आणि ही मारहाण धनंजय मुंडेंनी केल्याचा सुद्धा दावा केला. साहजिकच या हिंसाचाराच्या आरोपात कोर्टानं दिलेले पोटगीचे आदेश, करुणा मुंडेंची मागणी आणि व्हायरल होणारी पोस्ट यामुळे हे प्रकरण तापण्याची चिन्ह असल्याची चर्चा आहे. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंवर केलेला दुसरा आरोप म्हणजे धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून करुणा शर्मांच्या गाडीत पिस्तूल ठेवण्यात आलं होतं. धनंजय मुंडे यांच्याशी वाद टोकाला गेल्यानंतर करुणा या आक्रमक झाल्या होत्या. त्यावेळी त्यांनी परळीत येऊन पत्रकार परिषदेत धनंजय मुंडेंचा भांडाफोड करणार असल्याचं सांगितलं होतं.
त्यानुसार त्या पाच सप्टेंबर दोन हजार एकवीसला परळीत गेल्या. परळीत गेल्यावर करुणा शर्मा सर्वात आधी वैजनाथांच्या दर्शनासाठी पोहोचल्या. तिथं जमावानं त्यांना अडवलं, घेराव घालण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी करुणा शर्मा आणि महिलांमध्ये शाब्दिक वादही झाला होता. याच वादात तुम्ही पैसे घेऊन मला विरोध करत आहात असं म्हणत करुणा शर्मांनी मारहाण केल्याची तक्रार काही महिलांनी पोलिसात केली होती. त्यावरून परळी शहर पोलिसांनी करुणा यांच्यासह दोघांविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी करुणा शर्मा यांना शहर पोलीस ठाण्यात नेलं होतं. त्यानंतर करुणा यांच्या गाडीची झडती घेतली असता पोलिसांना गाडीमध्ये पिस्तूल मिळालं होतं. यावर प्रतिक्रिया देताना करुणा शर्मा म्हणाल्या होत्या, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेत. माझ्या गाडीमध्ये पोलिसांनीच पिस्तूल ठेवलंय. मी मुंडेंचं खरं रूप परळीतील जनतेला सांगणार होते, त्यामुळेच माझ्या विरोधात षडयंत्र रचून खोटा गुन्हा दाखल केला असा आरोप करुणा शर्मा यांनी मुंडेंवर केला होता, ज्याची सगळ्या राज्यात प्रचंड चर्चा झाली होती. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंवर केलेला तिसरा आरोप म्हणजे धनंजय मुंडेंनी करुणा यांचा विधानसभेतील अर्ज बाद केला आणि संपत्ती लपवत निवडणूक आयोगाची फसवणूक केली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी परळी मतदारसंघातून धनंजय मुंडेंविरोधात करुणा शर्मांनी अर्ज भरला होता. त्यावेळी त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. याला धनंजय मुंडे जबाबदार असल्याचा आरोप करुणा शर्मांनी केला होता. आपला अर्ज बाद झाल्यानंतर करुणा शर्मा म्हणाल्या होत्या की महाराष्ट्रातील लोकशाही संपुष्टात आली आहे. मी परळीतून विधानसभेचा फॉर्म भरला होता. परळीमध्ये दाखल होणारे खोटे गुन्हे, जनतेवर होणारा अन्याय आणि अत्याचाराविरोधात मी आवाज उठवला होता. मात्र माझा राक्षस पती धनंजय मुंडे, ज्याचं अस्तित्व वाढवण्यासाठी मी गेल्या सत्तावीस वर्षांपासून जीवाचं रान केलं, त्यानंच माझा अर्ज बाद करण्याचा डाव केलाय. यातून तो एका महिलेला घाबरलाय हेच स्पष्ट होतं. तुझा राजकीय अंत केल्याशिवाय मी राहणार नाही, मी कोर्टात जाणार आहे असं म्हणत करुणा शर्मांनी मुंडेंवर आरोप केला होता. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जानेवारी महिन्यात धनंजय मुंडेंनी निवडणूक आयोगाला फसवल्याचा आरोपही करुणा शर्मांनी केला होता. त्यांनी मुंडेंच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. धनंजय मुंडे यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकली. त्यांनी पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची माहिती लपवली. पहिल्या पत्नीच्या दोन मुलांचा उल्लेख केला पण पत्नीचा उल्लेख केला नाही. मुंडेंवर मुंबई, संभाजीनगर, पुणे आणि बऱ्याच ठिकाणी केसेस पेंडिंग आहेत, त्यांचाही उल्लेख त्यांनी आयोगाला दिलेल्या अर्जात केलेला नाही, असे आरोप करुणा शर्मांनी मुंडेंवर केले होते. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंवर केलेला चौथा आरोप म्हणजे धनंजय मुंडे लोकांची संपत्ती ओबेरॉय हॉटेलात उधळतात. विधानसभेचा अर्ज बाद झाल्यानंतर परळीकरांना उद्देशून करुणा यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. यामध्ये त्यांनी धनंजय मुंडेंना मतदान करू नका असं जाहीर आवाहन केलं होतं. या व्हिडिओत त्या म्हणाल्या होत्या की मी परळीच्या जनतेला हात जोडून विनंती करतेय की धनंजय मुंडे यांना पाडा, एक मतदानही करू नका, कारण धनंजय मुंडेंनी इतका सत्तेचा गैरवापर कुणीच केला नाही. स्वतःच्या बायकोला तीन तीन वेळा जेलमध्ये टाकलं, पत्नीला पोलिसांच्या हातून मारहाण केली, असा माणूस तुमचं काय भलं करेल?
जो मेहुणीवर अत्याचार करतो, तुमच्या हजारो कोटी रुपयांचा निधी त्यानं खाऊन टाकलाय, तुमच्या पैशांनी अय्याशीसाठी पूर्ण ओबेरॉय हॉटेल बुक करतो असा आरोप करत करुणा शर्मांनी मुंडेंना तेव्हाही अडचणीत आणलं होतं. आताही माध्यमांशी बोलताना करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांची संपत्ती वाल्मिक कराडच्या नावावर आहे, मुंडेंच्या समोर वाल्मिक कराडनं आपल्याला मारहाण केली होती असे आरोप केलेले आहेत. म्हणजेच दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंवर वेगवेगळे आरोप केलेले आहेत. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड मोक्याचा आरोपी आहे. मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी राजकीय दबाव मोठ्या प्रमाणावर आहे. हे सगळं असताना आता कोर्टानं करुणा शर्मा यांना पोटगी देण्याचा आदेश देणं, त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या अडचणीत अजून वाढ होणार का याची चर्चा होताना दिसतीये. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.